आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लहुजी साळवे कर्मचारी महासंघाच्या वतीने गुणवंताचा सत्कार समारंभ व सामाजिक न्याय संवाद परिषद संपन्न झाली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त लहुजी साळवे कर्मचारी महासंघ आयोजित गुणवंताचा सत्कार समारंभ व सामाजिक न्याय संवाद परिषद कार्यक्रम आज 4 ऑगस्ट रोजी परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाहीर चंद्रकांत हिवाळे यांच्या प्रबोधनात्मक गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास डॉक्टर दिलीप अर्जुने, संस्थापक लहुजी साळवे कर्मचारी महासंघ, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अनिल कांबळे, अबोली हॉस्पिटल परभणी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, कॉम्रेड गणपत भिशे, अशोक उपाडे, डॉक्टर के. व्ही. पाटोळे, गजानन वैरागर, तसेच विशेष अतिथी म्हणून बबनराव नेटके, व्ही. सी. गायकवाड, माऊली साळवे, के. के. बारसाकळे यावेळी उपस्थित होते. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र शासनाचा अण्णाभाऊ साठे सामाजिक पुरस्कार मिळालेले विश्वनाथ गवारे, पुंडलिकराव वाघमारे, CM Gaikwad, Devidas Kharat, Nathuram Ambore, Venutai Jogdand, Kachuruba Shinde, अभिमान मस्के, रोहिदास नेटके, सुधाकर बनसोडे, दिनेश ताकतोडे, वैभव पाटोळे, कुमारी अनुष्का हिवाळे यांचा मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात कार्यरत असण्यामध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी यांच्या हस्ते मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना उपस्थित मान्यवर यांनी म्हणाले की समाजातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेची तयारी करावी, समाजात सकारात्मक भावना निर्माण करावी. येणाऱ्या काळात समाजातील शैक्षणिकदृष्ट्या सुदृढ बनणे गरजेचे आहे. मागच्या 15 वर्षापासून लहुजी साळवे कर्मचारी महासंघ या कर्मचारी संघटनेने मातंग व उपेक्षित समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय जागृतीसाठी समाजातील महिला, युवकांच्या प्रबोधनाच्या दिशेने तद्वतच मातंग समाजाच्या मूलभूत प्रश्नांवर विधायक लोकमानस घडविण्याचे कार्य केले आहे. अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते व मातंग समाज यांच्यामध्ये समन्वय निर्माण करण्याच्या संघटनेचा मानस आहे, अशी माहिती या संघटनेचे राज्याध्यक्ष राजेश उपाडे, लहुजी साळवे कर्मचारी महासंघ यांनी दिली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज ह्या ठिकाणी लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीनं गेल्या 14 वर्षापासून हा त्यांचा उपक्रम चालू आहे. गुणवंत विद्यार्थी असतील, कार्यकर्ते असतील, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात पुढं आलेले मुलं असतील, त्यांचा सत्कार करणं हे त्यांचं काम आहे. त्यानं ते सुरू केलेलं आहे आणि खरंच ती आनंदाची गोष्ट की आज ह्या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला, ज्या कार्यक्रमासाठी अधिकारी आले आणि गुणवंत विद्यार्थ्याचा मोठ्या प्रमाणात सत्कार झाला आणि तसंच आज अण्णाभाऊ साठे ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत, त्या पुरस्कारकर्त्याचा सुद्धा त्यांनी सत्कार केलेला आहे आणि त्यामुळं त्यांच्या आपल्या कर्मचारी कल्याण महासंघाचे आभारी आहोत. हेच प्रत्येक वर्षी आपण करत राहावं असे मी विनंती करतो आणि एक मागणी करतो की ह्या कार्यक्रमामधून आता ही अण्णाभाऊ साठेची जयंती महिनाभर चालणार आहे, तर मी ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला विनंती करतो आणि आवाहन करतो, आपण आपल्या गावामध्ये जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊ साठे यांना केंद्र शासनानं सन्मानित केलं पाहिजे, भारतरत्न देऊन त्यांना सन्मानित केलं पाहिजे, असे मी सर्व जयंती कमिटीच्या कार्यकर्त्याला, अध्यक्षाला आणि त्या कमिटीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण हे अण्णाभाऊ साठेला हा पुरस्कार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
भारतरत्न. ओके.
विद्यार्थ्यांना आपल्याला ग्रंथालयाकडे घेऊन जावं लागेल की जे वर्तमानपत्र जे आहेत, टॉपचे वर्तमान, जसं लोकसत्ता आहे, टाइम्स ऑफ इंडिया आहे, लोकपत्र आहे, असे महत्त्वाचे आघाडीचे एक वर्तमानपत्र आहेत, हे विद्यार्थ्यांनी वाचावे. त्यातून त्यांचा सर्वांगीण चौफेर अभ्यास जो आहे सर्व क्षेत्राचा तो व्हावा, त्यातून त्यांना स्पर्धा परीक्षेला मार्गदर्शन होईल. याशिवाय ग्रंथालयात जाऊन त्यांनी मोठमोठे संदर्भ ग्रंथ वाचून त्यांची पुढची वाटचाल जी आहे स्पर्धा परीक्षा ती सुकर करण्यासाठी त्यांनी वाचनालयात गेलं पाहिजे.
काय सांगाल?
कर्मचारी महासंघाच्या वतीने हेच आव्हान आहे की आपले जे प्रेरणास्रोत आहेत, आदर्श जे आहेत, ज्यांच्यामुळे आपण आज उभे आहोत किंवा मोठ्या पदावरती आहोत, जो हक्क अधिकार मिळेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे, लहुजी साळवे हे आमच्या अंतप्रेरणा आहेत आणि यांचा विचार घेऊन आपण स्वाभिमानी जगलं पाहिजे आणि पुढे चांगली वाटचाल केली पाहिजे.
आज शिवाजी कॉलेजच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये अतिशय प्रेरणादायी असा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि हा कार्यक्रम साजरा करत असताना लोकांच्या मनामध्ये जे विचार होते की समाजामधून जे आदर्श व्यक्ती निर्माण झालेल्या आहेत त्या आदर्श व्यक्तींच्या वाटचाल कशी आहे, त्यांनी कशा पद्धतीनं यश संपादन केलं आणि मोठमोठ्या पदापर्यंत कशा रीतीने त्यांनी जाऊन आपलं यश प्राप्त केलं, हा प्रेरणादायी कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला. आणि निश्चितच अशा कार्यक्रमामधून जे नवयुवक आहेत, नवतरुण आहेत, यांना निश्चितच प्रेरणा मिळेल असा ठाम विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो. सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा पत्रकार बांधवांचं सुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला कव्हरेज दिलं त्याबद्दल तुमचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.